येत्या मकर संक्रांतीला या पाच गोष्टी दान करा, पुण्य लाभेल. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन अन्नधान्य आणि धन संपत्तीचे भरभराटी होईल. यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांतीचा सण सोमवार जानेवारी पंधरा रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्याने उत्तरायण सुरू होते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात किंवा घरात गंगेचे पाणी पाण्यात मिसळून स्नान करतात. त्यानंतर सूर्यदेवाची पूजा करावी. मकर संक्रांतीला स्नान आणि पूजा केल्यानंतर दान केले जाते. या दिवशी दान केल्याने अनेक पटीने पुण्य प्राप्त होते, असे मानले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट सांगतात की, मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्यानं सूर्य, शनीसह सहा ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात. हे सर्व ग्रह शुभ फल देतात. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्यात, जे ग्रहांच्या बल आणि भाग्यासाठी उत्तम आहे. मकर संक्रांती दोन हजार चोवीस दान कराव्यात अशा वस्तू. एक. तीळ दान. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने स्नानानंतर तिळाचे दान करावे. शक्य असल्यास या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. जर काळे तीळ नसेल तर फक्त पांढरा तीळ दान करा. असे केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने धन धान्य वाढते आणि शनिदोषही दूर होतो. असे म्हटले जाते की, मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्यदेव शनिदेवाच्या घरी पोहोचले तेव्हा शनिदेवांनी काळ्या तिळाने त्यांचे स्वागत केले. दोन. गुळाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान अवश्य करा. या एका दानाने तुमच्या कुंडलीतील सूर्य, गुरु आणि शनी या तीन ग्रहांचे दोष दूर होतात. गुळ गुरु ग्रहाशी संबंधित मानला जातो. कुंडलीतील सूर्याला बल देण्यासाठीही गुळाचे दान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले लाडू दान केले जातात. तीन. ब्लँकेट दान. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजेनंतर गरिबांना आपल्या क्षमतेनुसार ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करावेत. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील राहू ग्रहाशी संबंधित दोष दूर होतील आणि त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील.
चार. काळे उडीद, हिरवे मूग, तांदळाची खिचडी दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद, हिरवे मूग आणि तांदूळ यापासून बनवलेल्या खिचडीचे दान केल्यास शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित दोष दूर होतात. काळ्या उडीदचा संबंध शनीशी आणि हिरवा मूग बुध ग्रहाशी संबंधित आहे. खिचडीमध्ये तुम्ही हळद वापरता, जी गुरु ग्रहाशी संबंधित आहे. या सर्व ग्रहांचे दोष दूर झाल्यामुळे तुमचे भाग्य बलवान होते. कामात यश मिळण्याची शक्यता वाढते. पाच. तांदूळ दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ दान करावे. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे. यामुळे चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. तांदूळ दान केल्याने चंद्रदोषही दूर होतो.